हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Avinash Sir स्वागत करतो आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीचा शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीसचा जो काही गुणवत्ता यादी आहे ती गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. आता त्या गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते आपण कशा पद्धतीने पाहू शकतो? तर चला, सर्वात पहिल्यांदा का काय करायचं आहे, आपला कुठलेही जे काही आपण ब्राउझर यूज करत असाल, गुगल जर असेल तर क्रोम असेल तर काही, त्यावरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन टाईप करायचं आहे M S C E P U double P S S dot इनवर. आणि ही वेबसाईट ओपन केल्याच्या नंतर पहा, त्या ठिकाणी तुम्हाला पहिलीच वेबसाईट पुन्हा पहिला टॅब जो काही ओपन होतोय त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ही वेबसाईट ओपन होईल. आता या ठिकाणी परीक्षेची माहिती, अंतरिम रिझल्ट, शिष्यवृत्ती परीक्षा, गुणवत्ता यादी यावर क्लिक केलं असतं तरी चाललं असतं. त्यानंतर शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस जे आहे दोन हजार चोवीसवरती तुम्ही ओपन करायचं आहे. पहा, अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा झाली होती आणि आज त्याची जी काही अंतरिम गुणवत्ता यादी आहे ती यादी डिक्लेअर झालेली आहे. ते केल्याच्या नंतर पहा, या ठिकाणी उजव्या बाजूला खाली गेल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळी माहिती दिसते. अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी म्हटलेला आहे, त्याचबरोबर नंतर त्या ठिकाणी गुणवत्ता यादी असंही म्हटलेलं आहे. मग गुणवत्ता यादीवरती आपण क्लिक करूयात. गुणवत्ता यादीवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला राज्यस्तरीय असेल म्हणजे स्टेट वाईज, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय असं तुम्ही त्या ठिकाणी पाहणार आहात. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी दोन्ही पद्धतीचा निकाल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपण क्लिक करूया इयत्ता पाचवीवरती. तर आपण काय करूयात, राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय यापैकी एक निवडूया. मी तर जिल्हास्तरीय निवडतो, पाहतो. सॉरी, हे तालुक्याचं झालं, एक मिनिट. तर या ठिकाणी पहा, जिल्हास्तरीयवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं डिस्ट्रिक्टचं नाव येतं आहे ऑलमध्ये, ऑलवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी वेगवेगळे तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आणि जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर पहा, मी आता अहमदनगर जिल्हा आहे माझा, तर मी त्यावरती क्लिक करतोय. अहमदनगरवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची जी काही मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकच मिनिट. हां, तर या ठिकाणी पहा, गुणवत्ता यादी जी काय आहे आजच लागलेली आहे ती गुणवत्ता यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर जे काही अहमदनगर जिल्ह्यातील दोनशे ऐंशी विद्यार्थी जे आहेत आणि शेवटचा विद्यार्थी जो आहे त्याचे जर आपण पर्सेंटेज पाहिले पासष्ट पॉईंट सत्याहत्तर हा शेवटचा विद्यार्थी जो आहे तो या ठिकाणी जिल्हास्तरामध्ये लागलेला आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणावरून उजव्या साईडला download P D F, download Excel, print back असं देखील म्हटलेलं आहे. डाउनलोड पी डी एफवरती तुम्ही जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ती पी डी एफ डाउनलोड होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकताय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये.